प्रत्येक भारतीयाच्या मनात कायम सलत असलेली भळभळती जखम म्हणजे मुंबईवर झालेला सव्वीस अकराचा हल्ला. तो हल्ला किती भीषण होता, त्याचा प्रभाव कसा, कुठे आणि किती खोलवर गेला याची परिचिती आपल्या सगळ्यांनाच आहे. जे घडलं होतं त्यावर वेब सिरीज, सिनेमे आणि कित्येक पुस्तकं आले. ते वाचल्यानंतर कोणत्याही संवेदनशील माणसाच्या डोळ्यातून अश्रू तरळते. इतका हृदयद्रावक तो सगळा दिवस मुंबईकरांनी झेलला. ही भळभळती जखम कुठेतरी शांत व्हावी म्हणून आजही भारतीय सैनिक, गुप्तहेर खातं आणि पोलीस विभाग वेगवेगळ्या माध्यमातून त्या हल्ल्यात कोण कोण सहभागी होतं, त्याचे धागेदोरे काय होते या सगळ्यांवर काम करत असतं. आणि कोणी टप्प्यात आलं की त्याचा योग्यरित्या कार्यक्रम देखील केला जातो. असाच कार्यक्रम सध्या तहव्वूर राणाचा झालेला दिसतोय, कारण त्याला आता भारतात आणल्या गेले आणि त्याला भारतात आणल्यानंतर पुन्हा एकदा त्या सगळ्या चर्चांना उधाण आले. त्या सगळ्या चर्चांमध्ये कसाबला भेटणारे आणि तहव्वूर राणाला भारतात परत आणण्यामागे महत्वाची भूमिका निभावणारे जिगरबाज सिंगम ऑफिसर Sadanand Date यांच्याच नावाची चर्चा सध्या ऐकायला येते. आता हे नेमके Sadanand Date आहेत तरी कोण आणि त्यांचा जीवन प्रवास काय होता याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. मुंबईत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ ला दहशतवादी हल्ला झाला होता. त्याचा प्रमुख सूत्रधार तहव्वूर राणाला अखेर भारतात आणण्यात आला आहे. याच दहशतवादी हल्ल्यात कसाबला थेट भेटलेल्या अधिकाऱ्याचं नाव होतं Sadanand Date. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय तपास यंत्रणेनं म्हणजेच एन I एनं राणाला अमेरिकेतून भारतात आणलंय. Sadanand Date हे सध्या एन I एचे महासंचालक आहेत. आता या व्यतिरिक्त त्यांच्या संदर्भातील इतर माहिती पाहू. Sadanand Date हे भारतीय पोलीस सेवेतले एकोणीसशे एक्क्याण्णवच्या तुकडीचे महाराष्ट्र कॅडरचे वरिष्ठ अधिकारी म्हणून ते सध्या एन I एचे महासंचालक म्हणून काम करतात. अर्थातच इतक्या मोठ्या पदापर्यंत येत असताना त्यांनी आपल्या सर्व्हिसमध्ये अनेक महत्वाच्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. तसंच आतापर्यंत त्यांनी हाय प्रोफाईल केसेस देखील हाताळल्या असल्याचं दिसतंय. त्यांची कर्तव्यनिष्ठा, धैर्य, जिद्द यामुळे देशातील महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या अधिकाऱ्यांपैकी ते एक आहेत. त्यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये पुण्यातच झाला. त्यांनी पुणे विद्यापीठातून वाणिज्य शाखेत आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्याच विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयात पीएचडी देखील त्यांनी संपादन केली. एकोणीसशे नव्वद ला ते युपीएससी परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय पोलीस सेवेत दाखल झाले. त्यांनी हम्फ्री फेलोशिप कार्यक्रमांतर्गत अमेरिकेतल्या मिनेसोटा विद्यापीठातील प्रशिक्षण घेतलं. इथं प्रशिक्षण घेत असताना त्यांनी संघटित गुन्ह्यांवर नियंत्रण कसं ठेवायचं या संदर्भातल्या वेगवेगळ्या पैलूंचा अभ्यास केला. पोलीस यंत्रणेत काम करत असताना बदली होणं आणि पदोन्नती होऊन दुसरीकडे रुजू होणं ही सर्वसाधारण बाब समजली जाते. त्यातल्या त्यात पोलीस खात्यात उच्च पदावर जर काम करत असाल तर तिथे कधी आणि किती वेळा बदली होईल किंवा जबाबदाऱ्या बदलल्या जातील याबद्दल कोणी स्पष्ट सांगू शकत नाही. तसंच दाते यांनी आपल्या जवळपास चौतीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध महत्वपूर्ण पदांवर काम केलं. पोलीस खात्यातला त्यांचा प्रवास देखील थक्क करणारा राहिलेला आहे.
म्हणजे त्यांनी मुंबई गुन्हे शाखेत संयुक्त आयुक्त म्हणून काम केलं. तिथे काम करत असताना अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणाचा तपास त्यांनी केला. त्यानंतर महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकाचे म्हणजेच एटीएसचे प्रमुख होऊन देखील त्यांनी चांगलं काम केले. अर्थात या विभागात काम करत असताना देखील अनेक हाय प्रोफाईल केसेस त्यांनी हाताळलेले आहेत आणि उचित असा तपास देखील केला. विशेष म्हणजे पुण्यात डीआरडीओ शास्त्रज्ञ प्रदीप कुरुलकर यांच्या हेरगिरीच्या आरोपासंदर्भातील चौकशी, I S आयशी संबंधित अनेक दहशतवाद्यांचा अटकेचा तपास त्यांनी योग्य रीतीने केला असल्याचं बोललं जातं. त्यानंतर नव्याने स्थापन झालेल्या मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाचे पहिले आयुक्त म्हणून त्यांनी गुन्हेगारी नियंत्रण आणण्यासाठी काही महत्वाची पावलं उचलली होती, त्याची देखील चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. सोबतच केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजेच सीबीआय डिपार्टमेंटमध्ये उपमहानिरीक्षक म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. अर्थात सीबीआय मध्ये कोणत्या प्रकरणाचा समावेश होतो याबद्दल आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे हे पद देखील अत्यंत महत्वाचं समजलं जातं. केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच सीआरपीएफ मध्ये देखील महानिरीक्षक म्हणून त्यांनी नक्षलवाद विरोधी मोहिमांमध्ये महत्वाची भूमिका निभावली होती. त्यानंतर मार्च दोन हजार चार पासून ते एनआयए चे महासंचालक म्हणून कार्यरत असून त्या पदावर त्यांनी दहशतवाद विरोधी तपासाला उत्तम पद्धतीने सांभाळलं. खरं तर त्यांच्याबद्दल आणखीन एक महत्वाची गोष्ट ऐकायला मिळते, ती म्हणजे कसाबच्या संदर्भातील. म्हणजे Sadanand Date यांचं नाव मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या एकूण तपास यंत्रणेत महत्वाच्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचं कारण म्हणजे जेव्हा मुंबईवर हल्ला झाला त्यावेळेला दाते हे मुंबई क्राईम ब्रँचमध्ये संयुक्त आयुक्त होते. पाकिस्तानहून आलेला दहशतवादी Ajmal Kasab आणि अबू इस्माईल यांनी मुंबईच्या सीएसटी रेल्वे स्टेशनवर हल्ला करून जवळच असलेल्या कामा रुग्णालयाला टार्गेट केलं होतं. तेव्हा Sadanand Date यांनी अत्यंत कमी पोलीस सहकाऱ्यांना सोबत घेऊन दहशतवाद्यांना जवळपास तासभर रोखून धरलेलं होतं. म्हणजे कामा रुग्णालयाजवळ दहशतवाद्यांशी त्यांचा थेट सामना झाला होता. सर्वसामान्य माणसांना वाचवण्यासाठी आपल्या जीवाची कोणतीही पर्वा न करता त्यांनी त्या दहशतवाद्यांशी झुंज दिली होती. ते त्या चकमकीत गंभीर जखमी झाले होते. कसाब आणि इस्माईल यांनी फेकलेल्या हँड ग्रेनेडमुळे त्यांना जायबंदी व्हावे लागलं. ग्रेनाइटचे काही तुकडे त्यांच्या डोळ्यात देखील घुसले होते. पण त्या क्षणी शक्य होईल त्या पद्धतीने त्यांनी दहशतवाद्यांशी लढा दिला. तेव्हा त्यांच्या शौर्यामुळे अनेकांचे प्राण वाचले. त्यांच्या या अतुलनीय शौर्यासाठी त्यांना दोन हजार आठ ला राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करण्यात आलं. आता इतक्या वर्षानंतरही या हल्ल्यातला प्रमुख सूत्रधार तहव्वूर राणाला भारतात परत आणण्यासाठी जी प्रक्रिया वर्षापासून सुरू होती ती पूर्ण झाली. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये राणाच्या प्रत्यार्पणाला स्थगिती देण्याची याचिका फेटाळल्यानंतर त्याला भारतात आणण्याचा रस्ता मोकळा झाला. एनआयएचे प्रमुख म्हणून दाते यांनी राणाच्या प्रत्यार्पण प्रक्रियेत आणि त्याच्या चौकशीत मोलाची भूमिका बजावली आहे. एक सच्चे आणि प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जातं. दहशतवाद विरोधात तपास करताना त्यांनी अनेक कट उधळले. त्यांच्या वाणिज्य आणि कॉस्ट अकाउंटिंगच्या ज्ञानाचा आर्थिक गुन्ह्यांचा तपास करताना त्यांना चांगलाच फायदा झाला. अर्थात हा सगळा प्रवास करताना त्यांच्या पुढे अनेक महत्वाची वळणं आली, अवघड निर्णय घ्यावे लागले.
पण त्यांनी आपलं तत्व सांभाळत कर्तव्य बजावलं. आता त्यांचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. अत्यंत मितभाषी, कर्तव्यदक्ष असे हे व्यक्तिमत्व एक प्रकारे पोलीस यंत्रणेला खरा सिंगमच आहे असं त्याबद्दल बोललं जातं. पोलीस यंत्रणेतील कर्मचाऱ्यांना सकारात्मक ऊर्जा प्रेरणा देणारे असे कर्तव्यनिष्ठ अधिकारी अधिकाधिक निर्माण होत राहो. आता यांच्यासारखे असे इतर कोणते पोलीस अधिकारी आहेत ज्यांचा प्रभाव तुमच्यावर आहे किंवा त्यांचं काम तुम्हाला आवडतं, अशा अधिकाऱ्यांचे नाव कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.